आज आहे Sunday, घरी बसून झालो होतो आम्ही बोर. चला म्हटलं कुठेतरी फिरायला जाऊयात. चला तर मग आम्ही निघालो बाहेर फिरण्यासाठी आणि संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे आम्ही ठरवलं की चहा पिण्यासाठी आपण बाहेर कुठेतरी जाऊया. सर्वात महाग चहा पान पिण्यासाठी आम्ही गेलो निलोफर कॅफेमध्ये आणि निलोफर कॅफेला होती खूप सारी गर्दी, त्यामुळे आम्ही दुसरं निलोफर कॅफे शोधलं. तिथं पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, म्हणून जवळच्याच निलोफर दुसऱ्या कॅफेमध्ये गेलो आणि तिथंसुद्धा जाऊन बघितलं तर खूप सारी होती गर्दी, पण तिथं होती उभं राहायला जागा आणि तिथं बेकरी शॉप पण होतं. म्हटलं थोडी शॉपिंग पण होईल आणि आपली चहा वगैरे पण पिऊन होईल, त्यामुळे आम्ही तिथं गेलो आणि ए टी एममधून ऑर्डर केली दोन चहा आणि दोन बन मस्का. स्नॅक्समध्ये आणि टीमध्ये खूप सारे ऑप्शन होते आणि खूप सारे स्नॅक्स होते वेगवेगळ्या प्रकारचे, पण आम्ही घेतलं फक्त बनमस्का आणि चहा. तर चला तर मग ए टी एममधून ऑर्डर केला आम्ही बनमस्का आणि चहा. ए टी एममधून बिल घेतं, रियांश पण बिलला बघत होता, ए टी एम कसं होतं काय होतं ते सुद्धा तो दाखवत होता. तर बिल घेतल्यानंतर रियांशचे डॅडी गेले चहावाल्याला मस्का मारण्यासाठी. आणि हे बघा निलोफर कॅफे किती मोठा आहे आणि खूप सारी गर्दी आहे. इथं स्नॅक्स काउंटर आहेत, वेगवेगळे काउंटर आहेत, कॅ कॅश काउंटर आहे. त्यानंतर हे बघा तुम्ही प्राईस बघू शकता, तिथं मेनू लावलेले आहेत. त्यानंतर केक आहेत. हे बघा रियांचे डॅडी ब बनमस्का घेऊन आले, चहा आणली आणि आम्ही मस्तपैकी चहा आणि बनमस्का खाल्ला आणि रियांशला सुद्धा बनमस्का आणि चहाचा टेस्ट दिला, कसा आहे काय आहे त्याने सुद्धा टेस्ट केला. आणि त्यानंतर रियांशचं झाल्यानंतर मी सुद्धा चहा आणि बनमस्का ट्राय केला, खूप छान होता बनमस्का आणि चहा. निलोफर कॅफे हे हैदराबादचं खूप मोठं फेमस कॅफे आहे आणि इंडियामध्ये लार्जेस्ट टी कॅफे आहे. तर यांचे खूप सारे ब्रँचेस आहेत वेगवेगळ्या ठिकाणी हैदराबादमध्ये, तर तुम्ही कोणत्याही ब्रँचेसला जाऊन भेट देऊ शकता. हे बघा रियांशला खाली कप दिला होता, तो कशी ॲक्टिंग करत होता चहा पिण्याची.
निलोफर
कॅफेमध्ये होते खूप सारे बेकरी प्रोडक्ट्स, त्यांचे ब्रँडचे टी पावडर, नंतर केक्स, नंतर बन, नंतर खूप साऱ्या वस्तू होत्या, बिस्किट होते, उस्मानिया बिस्किट होते, असं सर्व तिथं होतं. आणि आम्ही शॉपिंग केली आणि आम्ही निघालो मॉलच्या दिशेने. तर मॉलमध्ये जाऊन आम्ही पूर्ण मॉल फिरलो, रियांशला सुद्धा मॉल दाखवला, पहिल्यांदा तो मॉलमध्ये आला होता, त्यामुळे त्याला पूर्ण मॉल आम्ही दाखवला आणि मस्तपैकी फिरलो. फिरून फिरून आम्ही गेलो थकून, आम्हाला लागली भूक. तर आम्ही ठरवलं की कुठेतरी एका कॅफेमध्ये जाऊन बसायचं आणि मस्तपैकी पेटपूजा करायची. तर आम्ही शोधत होतो की कोणत्या याच्यामध्ये बसायचं, काय बसायचं. हे बघा किती छान असा मॉल आहे, तुम्ही बघू शकतात, खूप मोठा मॉल आहे.
पेट
पूजा करण्यासाठी आम्ही टॅक्टोबेलमध्ये एंट्री केली, तिथं ऑर्डर दिलं. हे बघा रियांची तिथंसुद्धा मस्ती चालू होती आणि टेबलवर बसून त्याचा खेळायचा खेळ चालूच होता. आणि आमचं आलं ऑर्डर आणि आम्ही केली पेटपूजा. हे बघा आम्ही मागवलं होतं, आम्ही खाल्लं. त्यानंतर आम्ही निघालो परत शॉपिंगसाठी आणि शॉपिंग केली, पूर्ण मॉल फिरलो आणि मस्तपैकी मॉल एन्जॉय केल्यानंतर Sunday झाला.